अलिबागमधील ऐतिहासिक देवळांची पंढरी असलेलं गाव. नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद पाटील आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे shravan महिन्याचा पहिला दिवस आणि आज आहे shravani somvar. तर मित्रांनो, त्यानिमित्त मी आज तुम्हाला आपल्या अलिबागमधील म्हणजे आपल्या चौल, नागाव आजूबाजूच्या परिसरातील जेवढे आपले शंकराचे मंदिर आहेत ती तुम्हाला मी प्राचीन प्राचीन मंदिरं वगैरे जे आहेत ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. तर चला मित्रांनो, आज जाऊया चौलला जाऊया पहिले. आता मी निघालो नागावरून, तर चौलला जाऊया आणि तिकडची मंदिरं बघता येतील तेवढी बघूया आपण. तर चला मित्रांनो. तर आता आपण आलो आहे नागावमधील वंखनाथ मंदिर बघण्यासाठी. आता मित्रांनो बघताय माझ्या पाठी हे वंखनाथ मंदिर आहे माझ्या पाठी आणि ते समोर पोखरण आहे, म्हणजे आमच्याकडे त्याला पोखरण म्हणतात. मंदिराच्या समोर जो तलाव असतो त्याला पोखरण म्हणतात. तर चला आत आत जाऊया आणि मंदिर बघूया आपण. चला. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे ते म्हणजे अलिबागमधील ऐतिहासिक देवळांची पंढरी असलेलं गाव, ते म्हणजे चौलला. तर चौलला मित्रांनो ऐतिहासिक देवळाची पंढरी का म्हटलं जातं, कारण चौलमध्ये सर्वात जास्ती देवळं आहेत, शेकडो शेकडोच्या संख्येत देवळं आहेत. आपल्या महाराष्ट्रातील हे पहिलं असं गाव आहे जिथे शेकडोच्या संख्येत देवळं एकाच गावामध्ये ते आहेत. तर मित्रांनो चला, इथे आपण आता आलो rameshwar मंदिरला. माझ्या पाठी बघताय तुम्ही हे प्रसिद्ध असं श्री क्षेत्र rameshwar मंदिर, तिथे आपण आलो आहे. चला मित्रांनो, देवळात जाऊया, दर्शन वगैरे घेऊया आणि आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असं मंदिराचं बांधकाम केलेलं आहे, जे फार प्राचीन काळापासून आहे. आणि त्याच्या मंदिराच्या समोरचा परिसर बघताय की समोर अशी मोठी पोखरण आहे, आमच्याकडे पोखरणच म्हणतात त्याला, म्हणजे तलाव आहे मोठं बोलू शकता तुम्ही.
जशी मुंबईची ओळख ही गेटवे ऑफ इंडियाच्या फोटोवरून करू शकतो, तशीच आपल्या अलिबागमधील चौलची ओळख ही rameshwar मंदिराच्या फोटोवरून करू शकतो असं म्हटलं तर हरकत नाही.
पहिल्या पायरीवरच भरपूर असे मासे दिसतात, भरपूर असे मासे. तर आपण त्याच्या पाण्यातून जरा एक शूट घेऊ खालून.
तर मित्रांनो आता आपण जाऊन आलो ते म्हणजे rameshwar मंदिर चौल येथे आणि त्याच्यानंतर आता आपण आलो ते म्हणजे सोमेश्वर मंदिर चौल सराई येथे. तर चला बघूया, मंदिरात जाऊया, दर्शन वगैरे घेऊया. चला तर मित्रांनो बघता तुम्ही हा रस्ता आला आहे तो चौलवरून आलेला आहे, डायरेक्ट इकडे गेला आहे वावे साईडला. आणि इथे बघताय तर तुम्ही खरे तर इथे सोमेश्वर मंदिर आहे चौलमधील सराई येथे. तर ते आपण बघण्यासाठी आलो आहे, दर्शन घेतोय. आपला मित्र भेटला. मित्र कसा आहे?
हो, चांगला आहे ना.
आणि इथे आज काय उत्सव आहे काय तुमचा काय?
हा कार्यक्रम आहे जेवायला यायचा. पहिला पहिला सोमवार आहे ना, shravani somvar, ते जेवण जेवण वगैरे असतं सर्व.
ओके. तर मित्रांनो आपला एक मित्र भेटला श्रीपाद म्हणून. तुझं गाव कुठलं आहे?
तेरंडा.
तेरुंडा. आणि हे उत्सव म्हणजे कुठल्या गावाचा?
आग्राव आग्राव.
आग्रावचा. आणि दरवर्षी असतो का उत्सव?
हा, दरवर्षी असतो.
ओके ओके, धन्यवाद. हां
मित्रांनो, इथे सर्वजण महाप्रसादाचा लाभ घेत आहेत आणि आपण पण आता आलोय महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी. या मित्रांनो, जेवायला बसतोय, महाप्रसादाचा लाभ घ्यायला या.
मित्रांनो बघता आपण इथं आता मंदिराच्या परिसरात आलोय आणि इथे बघताय तुम्ही सर्वजण इथं आहेत. प्र महाप्रसाद वगैरे इथं कार्यक्रम आहे. आग्रावच्या आग्राव गावाचा कार्यक्रम आहे. इथे आपल्याला का ताई आहेत, ते आपल्याला सांगणार आहेत हा यांचा कार्यक्रम असतो तो कसा असतो आणि त्यांचं रूपरेषा काय असते टोटल. तर ताई तुमचं नाव सांगा पहिले
रुपाली रणजित धरणकर, आग्राव.
आणि तुमचं गाव, आणि मला सांग सांगू शकता तुम्ही हा तुमचा जो कार्यक्रम असतो किंवा महाप्रसाद वगैरे काय तो कसा असतो, म्हणजे दिवसाचं कसं असतं, दरवर्षी असतो का कसं असतं, मला पूर्ण सांगा.
दरवर्षीप्रमाणे महाप्रसाद असतो.
हे घ्या सांगा, पकडा माईक आणि सांगा.
दरवर्ष दरवर्षीप्रमाणे पहिल्या सोमवारी आमचा महाप्रसाद असतो. सर्वांना आम्ही बोलवतो, आमच्या अख्ख्या गावाला सर्वांना, कोण येईल त्याला महाप्रसाद देतो आम्ही.
आणि
आणि इथे कोण स्थानिक असतात त्यांना सर्वांना कोण येईल त्याला असते आमचा महाप्रसाद.
तर मित्रांनो, आताच आपण चौलमधील सराई येथील सोमेश्वर मंदिरात दर्शन वगैरे घेतलं. महाप्रसाद होता तिथे, आग चौलमध्ये आग्राव गाव आहे तिथल्या त्या लोकांचा महाप्रसाद होता, त्याही महाप्रसाद ठेवलेला, त्याचा पण आपण लाभ घेतलेला आहे. आणि आता आपण चाललो आहे शिवदत्त मंदिर आंबेपूर येथे, तर बघूया आता तिथे जाऊन दर्शन घेऊया. तर चला. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलोय ते म्हणजे चौलमधील शिवदत्त मंदिर आंबेपूर येथे. आणि या मंदिराचे आपण ऑलरेडी एक पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेली आहे, ती म्हणजे महाशिवरात्रीला. आणि आता आपण आलो आहे, ह्याच्यात आलो, पावसात आलो आहे, कारण आता आहे श्रावण महिन्यातला पहिला shravani somvar, त्यानिमित्त आपण आलो आहोत. आणि आता बघूया, आज जाऊया, दर्शन वगैरे घेऊया. चला बघूया.
देवा येऊ कशी देवा येऊ कशी अवघड या रस्त्याला. देवा येऊ कशी देवा येऊ कशी अवघड या रस्त्याला. देवा दाखव रे देवा दाखव रे तुझ्या अवघड रस्ता. देवा दाखव रे देवा दाखव रे तुझ्या अवघड रस्ता. देवा दाखव रे देवा दाखव रे तुझ्या अवघड रस्ता. देवा दाखव रे देवा दाखव रे तुझ्या अवघड रस्ता. देवा येतय रे देवा येतय रे तुझ्या दर्शनाला. देवा येतय रे देवा येतय रे तुझ्या दर्शनाला. देवा चालतय रे देवा चालतय रे rameshwar रस्त्याला.
तर चला मंदिराच्या वर जाऊया. आता महिलांचा डान्स वगैरे बघितला आपण, चला आता मंदिराच्या वर जाऊया आणि श्री दत्तांचं दर्शन घेऊया. तर आताच आपण हे कोळी महिलांचं नृत्य बघितलं आहे, तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा कमेंट करून. आणि ते त्यांनी खूप छान नाचले ते. तर चला मित्रांनो बघूया आपण आता इथे वरती आलो आहे मंदिराच्या, जे शिवदत्त मंदिर आहे त्याच्या वरती आलो आहे. आणि वरती बघा हा इथे शंकराची पिंडीचा आकार केलेला आहे पूर्ण, म्हणजे हे मंदिरच पूर्ण शंकराची पिंडीचंच पिंडीचं दिसतंय. अशा प्रकारचं जांभा दगडांचं बनवलेलं आहे. आणि हे आत्ताच आत्ताच एक सात आठ वर्ष झाली असते मला वाटते बनवलेला. हा बाजूचा परिसर बघता पूर्ण हिरवगार असं डोंगर दिसतात, शेती आहे साईडला सर्व, आणि ते सर्व हिरवगार. आणि या साईडला दत्त मंदिर आहे, त्या साईडला बघता तुम्ही तिकडे त्या साईडला दत्त मंदिर समोर दिसतोय आणि या साईडला पूर्ण शेतीच शेती आहे. तर मित्रांनो चला आपण आता आलोय मंदिरात शंकराचं दर्शन घ्यायला. आणि इथे बघा नंदी, इथे बघू शकता तुम्ही शंकराचे वाहन नंदी, इथे कासव आहे आणि इथे शंकराची पिंड. किती सुंदर असं प्रसन्न वातावरण, एकदम प्रसन्न वाटते. आवाज पण घुमतो इथे खूप. आणि बघा हे पूर्ण काम केलेलं आहे, पूर्ण जांभा दगडमध्ये केलेलं आहे आणि पूर्ण राऊंडमध्ये, ह्याच्यात आर सी सी वगैरे काय दिसत नाही, पूर्ण जांभा दगडचंच काम दिसतंय. आणि ह्याच्याबद्दल तुम्हाला जर डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर आपली ह्या मंदिराची शिवदत्त मंदिर आंबेपूर या मंदिराची पूर्ण व्हिडिओ मी बनवलेली आहे आपल्या चॅनलवरती डिटेलमध्ये महाशिवरात्रीला, ती पण तुम्ही बघू शकता.